जर एखाद्या मुस्लिमाने जर भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केला आणि त्याला मतदान करा म्हणलं की तो जो आहे तो तो त्यांच्या दृष्टिकोनातून देशभक्त, परंतु त्यांच्या विरोधामध्ये मतदान करा म्हणलं की तो देशद्रोही होतो. ह्या विचारामध्ये आणि कृतीमध्ये खूप फरक आहे. जात धर्म पंथ हा मुळात राष्ट्र आर एस एसचा अजेंडा आहे. पूर्वी हिंदू मरा हिंदू आणि मुस्लिम हा वाद निर्माण केला. जो उपमुख्यमंत्री आहे कर्मठ विचाराचा मुख्यमंत्री, म्हणून मराठा समाज पूर्ण आर एस एसच्या शाखा बंद पडल्या. कारण मराठा मुस्लिम वाद लावल्याशिवाय ह्यांच्या पोळी हे तिथून तो स्वतः हिंदू जिहाद सुरू करतो. याचा अर्थ भारतीय राज राज्यघटनेला असा अभिप्रेत आहे की शासनाचा कुठलाही धर्म नाही.
निवडणुकीमध्ये शरद पवार गटातर्फे उमेदवारी आष्टी पाटोदा मतदारसंघातून मिळावा यासाठी तुम्ही पाच ते सहा महिने पूर्ण मतदारसंघात फिरून लोकांशी जनसंपर्क साधला आणि शेवटी शरद पवार साहेबांच्या मनावर ठेवलं आणि मग शरद पवार साहेबांनी महेबूब शेख यांना उमेदवारी दिली. त्याच्यानंतर तुम्ही नाराज न होता उमेदवार श महेबूब शेख यांचा प्रचार करतायत. तुम्ही कशा पद्धतीने आता ह्या संदर्भात तुम्ही?
मी ॲडव्होकेट नरसिंह लक्ष्मणराव जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे आष्टी मतदारसंघामध्ये मी उमेदवारी मागितली होती. परंतु उमेदवारी मागत असताना आद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचे पक्षाचे पक्षाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय जयंतजी पाटील यांना आम्ही अशी विनंती केली होती की साहेब, पहिल्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जे आमचे निष्ठावंत कार्यकर्ते पडत्या काळात जे पक्षाबरोबर राहिलेले आहेत त्या लोकांना तुम्ही निव उमेदवारी द्यावी, हा माझा पहिला एक एक मुद्दा होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता की तुम्ही आयात उमेदवार आणू नये, म्हणजे फक्त ते पैशावाले आहेत, त्यांच्याकडे प्रचंड पैशाची ताकद आहे, त्यांना आयात करून आमच्याकडे उमेदवारी देऊ नये, ही एक दुसरी विनंती केली होती. आणि तिसरी विनंती माझी त्याच्यामध्ये अशी होती की शक्यतो तुम्ही पा शिरूर पाटोदा आणि आष्टी या भागातील, शिरूर आणि पाटोदा या भागातील जर तुम्ही उमेदवार जर दिला तर ह्या भागाला न्याय मिळेल. कारण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून आपल्या या शिरूर पाटोदा म्हणजे जुना पाटोदा तालुका यांना उमेदवारीच मिळालेली नव्हती. आणि अठरा महिन्याचा काळ माजी आमदार लक्ष्मण तात्या जर सोडला तर या नवीन पिढीने आमदारच पाहिलेला नाही. आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी त्यामुळं महबूब शेख जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्राचे प्रदेश युवक अध्यक्ष आहेत त्यांना उमेदवारी दिली. त्यांना उमेदवारी दिल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी त्यांच्या उमेदवारीचं स्वागत करून त्यांच्या ह्याला पाठिंबा दिला. आज बीड जिल्ह्या जिल्ह्याचं नाही तर महाराष्ट्रामध्येच जर राजकीय परिस्थिती पाहिली पाहिली तर भारतीय जनता पार्टीने सुरुवातीला हिंदू मुस्लिम असा वाद क करून सत्ता मिळवली. पण आज त्याच्याही पुढं जाऊन जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा त्यांचा जो प्रयोग आहे तो त्यांनी लोकसभेच्या पूर्वीपासून सुरू केला होता. आणि त्यानंतर काय झालं की मराठा आंदोलन, मराठा योद्धा आदरणीय जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस अंतरवाली सराटी येथे शांततेच्या मार्गाने मराठा समाजाला आरक्षण द्यावं या संदर्भामध्ये एक शांततेच्या मार्गाने एक उपोषण सुरू केलं होतं. त्याच्यावर अमानुषपणे लाठीचार्ज केला. त्यानं त्यावेळेस मी उच्च न्यायालय वकील संघाचा अध्यक्ष होतो खंडपीठाचा, छत्रपती संभाजीनगर. आम्ही महाराष्ट्रामध्ये पहिला वकिलांचा मोर्चा जिल्हा कोर्ट आणि पा तुमचा हायकोर्ट यांनी मिळून आम्ही काढला. आमची भूमिका एक वकील म्हणून त्या ठिकाणी आम्ही मांडली आणि एक सांगून दिलं की बाबा हा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला आरक्षण मागण्याचा अधिकार आहे आणि न्याय मागणी आहे. पन्नास वर्षापूर्वीची परिस्थिती जी आहे मराठा समाजाची आज राहिलेली नाही आणि आरक्षण हे काय आहे की बाबा हक्क नाही, तो ती एक सवलत दिलेली आहे. मग जसं एकोणीसशे चौऱ्याण्णवला ओबीसी समाजाला ज्यावेळेस आरक्षण दिलं गेलं मंडल आयोगानंतर, त्यावेळेस मराठा समाजाने रस्त्यावरून कधी त्याला विरोध केला नाही. मग हे जे लोक भारतीय जनता पार्टीचे म्हणजे पर्टिक्युलरली देवेंद्र फडणवीस यांनी काही लोकांना हाताखाली धरून प्रतिमोर्चे तिथे काढले. त्याच्या काढण्याचा उद्देश होता. आणि सगळ्यात मला आश्चर्याची गोष्ट होती जी मंत्रिमंडळात मंत्री छगन भुजबळसारखे एकदम सिनियर मंत्री, त्यांना सगळा कायदा माहिती, यांनी विनाकारण समाजात तेढ निर्माण करण्यासाठी जे प्रतिमोर्चे काढते त्यांना पाठिंबा दिला. वास्तविक पाहता त्यांची नैतिकता होती, ते शासनाचे हे होते, त्यांनी राजीनामा देऊन बाहेर यायला पाहिजे होतं. परंतु इकडं सत्तेची हाव त्यांना सुट सुटत नाही आणि इकडं समाजामध्ये दुही करायची. तर एक ही परिस्थिती समाजाकडे चुकीचा संदेश चाललेला आहे. आणि आष्टी मतदारसंघाचा जर विचार केला तर आष्टी मतदारसंघामध्ये आज मी उच्च न्यायालय खंडपीठामध्ये अठ्ठावीस वर्षापर्यंत काम करतो. माझं स्वतः पाटोदा प्रॉपर गाव आहे. माझी ही दुसरी जनरेशन आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबापाशी क काम करते. माझे लहाने बंधू तालुका अध्यक्ष म्हणून आज पाटोद्याचे शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे काम करतात. मी लिगल सेलचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आणि मराठवाड्याचा प्रमुख आहे. तर ह्या मतदारसंघामध्ये एक आष्टीचेच आत्तापर्यंत एक व्यक्ती म्हणजे भीमराव धोंडे वीस वर्ष झाले आमदार, सुरेश धस पंधरा वर्ष, पाच वर्ष आजबे काका, त्याच्या आधीसुद्धा आजबे काकांच्या घरी आमदारकी होती. आणि या मतदारसंघामध्ये आज एक कारखाना नाही, सहकारी साखर कारखाना, एक इंडस्ट्री नाही. पाटोदा शहरामध्ये M I mini M I D सीसाठी काही जमीन ॲक्वायर झाली तीस पस्तीस वर्षापूर्वी, म्हणजे आमच्या लहानपणी, पण त्याचा एक छोटासा सुद्धा उद्योग नाही. अठराशे कोटी आज जलजीवनमध्ये बीड जिल्ह्याला आपल्या आले, पण परंतु ह्या जलजीवनच्या मिशनच्या वॉटर सप्लाय योजनेमध्ये खूप भ्रष्टाचार आहे.
खूप भ्रष्टाचार आहे. आणि त्याच्यामुळं काय आहे की आज पाटोदा शहर आहे, आष्टी आहे, कडा आहे, या ठिकाणी साधं वॉटर फिल्टर तर सोडा, गाळ येतो आहे. म्हणजे सा सामान्य माणसं त्या ठिकाणी शासकीय योजनेपासून दूर आहेत. विहिरीमध्ये पंचवीस पंचवीस हजार रुपये द्यावं लागतील, घरकुलामध्ये भ्रष्टाचार. मग हे लोकप्रतिनिधी आपलं काय काम करतात? इव्हन पवनचक्क्याच्या ह्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याच्या लँड अक्वायर झाल्या त्या ठिकाणी सुद्धा लोकांना फसवलं आहे. मी वकील म्हणून माझ्याकडं लोकं येतात. ह्या आष्टी मतदारसंघामध्ये एवढंच नाही तर काही मा ज मंदिर मस्जिदच्या जमिनी देखील ह्या लोकांनी हडप केल्या. मग ही जी सत्ता आहे ती सर्वसामान्याच्या हितासाठी वापरायची का स्वतःसाठी वापरायची? माझ्यासारखा एक वकील माणूस, माझ्या सो एक एक ब बंडखोर विचाराचा माणूस, मला सुद्धा हे पटना म्हणून मी एक पण केला की बाबा आष्टी ता मतदारसंघामध्ये एक पंथीचं का व्हायना म्हणून आपण काम करावं आणि लोकांमध्ये जाऊन जागृती निर्माण करावी आणि प्रस्थापित लोकांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आवाज उठवावा. आणि मी ज्यावेळेस चार महिने ह्या मतदारसंघात फिरलो तर अक्षरशः मी ज्या ज्या गावामध्ये गेलो त्या गावामध्ये दोन चार गुंड लोक ह्यांनी तयार केलेली, त्यांनी त्या गावाच्या सगळ्या बोगस योजना तयार करायच्या, त्या खायच्या. म्हणजे अठरा टक्के जी एस टी आपला लोक भरतात. भारतीय राज्यघटनेने आपल्याला सांगितलं की बाबा म्हणजे चपराशापासून राष्ट्रपती सगळे समान आहेत, जातपात धर्माचा विषय नाही. परंतु अनेक वर्षापासून जात धर्म पंथ हे कशासाठी आणायचा की जेणेकरून भ्रष्टाचारावर पांघरून टाकलं जाईल आणि पाच वर्षानंतर विधिमंडळामध्ये आपण काम करायसाठी निवडून आलेलो आहेत. ह्यावेळेस लोक जर त्यांना प्रश्न विचारले तुम्ही काय काम करायला लागलं, त्यांनी हे प्रश्न विचारू नाहीत म्हणून लोकांना जाती धर्मावर भांडणं लावायची आणि त्यात गुंतून ठेवायचं आणि फक्त स्वतःचे घरं भरायची. त्यानंतर मी, माझ्यानंतर माझा मुलगा, ह्या प्रवृत्ती त्या ठिकाणी संपुष्टात आणण्यासाठी आज या मतदारसंघामध्ये मी युवकांना, तरुणांना, शेतकऱ्यांना आवाहन करतो की आज शेतीमालाचा भाव पडलेला आहे शेतक आणि आज हे दीड हजार रुपये तुम्ही लाडकी बहीण योजना आणली, ठीक आहे, मान्य तुम्ही आणली, पण आज हा बोजा पडत असताना तुम्ही हे दीड हजार रुपये द्यायला लागले. त्याच वेळेस आज वेगवेगळ्या तुमच्या वेलफेअर स्कीम आहेत त्याच्या त्याला कट करून समजा सुधारणा तुमच्या सगळ्या बंद करून तुम्ही ह्या अशा योजना आणतात, खरं पाहिलं तर ह्याचं नुकसान होऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये हे जर सरकार परत निवडून आलं तर आपलं महाराष्ट्र अजून दिवाळखोरीमध्ये जाणार आहे. त्यामुळे शिरूर पाटोदा आष्टी या मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आष्टीला सभा झाली. आमचे जे मित्र आहेत महबूब शेख, हा नवयुवक त तरुण आहे, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन त्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना महाराष्ट्रामध्ये साथ दिलेली. मुस्लिम बांधव आज एक हुकुमशाहीच्या विरोधामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आज एक सेक्युलर माइंडेड सगळ्या पार्टीचा विचार करून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब साहेब असो, म्हणजे आमची इंडिया आघाडी असो, पूर्ण महाराष्ट्रात या समाजाने मदत केली. मराठवाड्यामध्ये त्यामुळं सर्वचे सर्व त्या ठिकाणी इंडिया आघाडीच्या खासदारकीला जागा आल्या.
आणि जरांगे पाटलाच्या ह्या लढ्यामुळं एक सामान्य माणूस त्याच्याकडे पैसा जरी नसला तर तो निवडून येऊ शकतो, ही खात्री लोकशाहीमध्ये तुमच्या आमच्यासारख्या लोकांना. आता मी डॉक्टर, मी वकील आहे, अनेक डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, पत्रकार आहेत, हुशार आहेत, परंतु पैसा नसल्यामुळे ते इलेक्शन लढू शकत नाहीत. म्हणून खरी लोकशाही जर आणायची असेल तर आज लोकांनी भयमुक्त राहिलं पाहिजे, भ्रष्टाचाराच्या विरोधात लढलं पाहिजे आणि हुकुमशाहीच्या विरोधात लढलं पाहिजे. त्याच्यासाठी जातपात धर्म न पाहता सर्वसामान्य जो होतकरू समाजाचं काम करणार आहे असा व्यक्ती माझ्या पुढं आज तरी महबूब शेख आहे. त्यामुळे या मतदारसंघातील आष्टी पाटोदा शिरूर या भागातील सर्व सर्व जाती धर्माच्या लोकांना मी एकच विनंती करील की फर्स्ट टाईम आपल्या या मतदारसंघामध्ये महबूब शेखसारखा एक चांगला चेहरा दिलेला आहे, त्याची जात न बघता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारावर तुम्ही त्या ठिकाणी त्याला मतदान करावं आणि निश्चितच तो माणूस जर आमदार झाला तर उद्या मंत्रीसुद्धा होऊ शकतो आणि त्या माणस त्या तुम त्या माणसाचं आपण हक्काने मनगट पकडून काम करू देऊ शकतो. जे प्रस्थापित लोक आहेत वीस वीस वर्ष संधी दिली. आज भीमराव धोंडे साहेब आहेत, ठीक आहे, माणूस चांगला आहे, कुणाला त्रास देत नाही, परंतु आज तुमचं पंच्याहत्तर वय झाले, तुम्ही म्हणतात मी ओबीसीचं नेतृत्व करतो, मग तो ओबीसीचं तुम्ही काय पेटंट घेतलेलं आहे का? तुम्हाला जर लय ओबीसी समाजाचं हे करायचं तर एखादा धनगर समाजाचा पोरा उभा करायचा तुम्ही, एखादा माळी समाजाचा पोरा उभा करायचा तुम्ही, एखादा वंजारा समाजाचा उभा करायचा, पण मीच का? म्हणजे आपले हातपाय हालायला लागली तरी ती खुर्ची सोडायची नाही, मी माझ्यानंतर मुलगा. दुसरे तसेच मराठ्याच्या नावावर आज मत मागतात, त्यांनी सुद्धा काय मी माझा जावई अमुक धमुक हे नाही तर त्यो, म्हणजे काय तुम्ही लोकशाही काय बटीक केली का? त्याच्यासाठी तरुणांना खरं जर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे तुम्ही जर तरुण जर गुणगान गात असाल तर तुम्ही आपल्या आष्टी मतदारसंघाची जी प्रगती करू इच्छितो त्या माणसालाच त्या ठिकाणी मदत करणं गरजेचं आहे. आज आपल्या युवकांना काम नाही आहे, बाहेर जावं लागतं, पुणे, मुंबई, पिंप याच्यामध्ये औरंगाबाद अशा प्रत्येक ठिकाणी जावं लागतं. मग आज आपली एम I D C सुरू झाल्या, शुगर फॅक्टरी सुरू झाली, हे जर कामं झाली तर आपले प्रश्न सुटतात. आपल्याला जातीपाती धर्माचं काय करायचे? म्हणून आता ह्याच्या पलीकडे येऊन माझं आव्हान आहे आष्टी मतदारसंघातल्या लोकांना जातपात धर्म न बघता विकास हा केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जे महबूबभाई आहेत यांचं तुतारीवाला माणूस हे पाच नंबरला त्यांचं ब बटन चिन्ह न सिरियल नंबर दिलेला आहे, तर त्या चिन्हावर बटन दाबून त्यांना निवडून द्यायला पाहिजे, तरच आपल्या हे प पुढं ह्या मतदारसंघाचा वीस वि म्हणजे विकास होईल असं मला या ठिकाणी वाटतं. त्यामुळं मी या सर्व जनतेला आव्हान करतो की त्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब इंडिया आघाडीचा जो उमेदवार आहे त्याला भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून द्यावं.
ठीक आहे सर.
हम्म, वो एक पूछो क्या, वो सज्जाद नुमानी ने जो बोले सामने, सज्जाद नुमानी ने नहीं बोला था हिंदी इनके पार्टी महाविकास आघाड़ी के साथ दिया, परंतु फडणवीस उस पर जो आरोप कर रहा है तो इसको तुम कितना कितपत योग्य रखते हो?
हं? नाही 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 हं.
मुळात पाहता भारत हा विविध जाती धर्माने
नाही, तसं नाही. ते मौलानाने मौलानाने एक आता समजा पूर्ण शरद पवारनी साहेबांनी
एक मिनिट बोल.
प्रसिद्ध धर्मगुरू सज्जाद मौलाना यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. तर काल सभेमध्ये बोलताना दे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा वोट जिहाद असल्याचं सांगितलं. त्या
खरं पाहिलं तर देवेंद्र फडणवीस हे वकील आहेत आणि ते नेहमी सांगत असतात मी वकील आहे आणि ते एक कॉन्स्टिट्युशनल पदावर विराजमान आहेत. त्यांना हे माहिती असायला पाहिजे की भारतीय राज्यघटनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला वोटचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळं तो एखादा संत असेल, महात्मा असेल, महाराज असेल, मौलाना असेल, त्याला प्रत्येकाला मत द्यायचा अधिकार आहे, मत मागायचा अधिकार आहे आणि प्रतिक्रिया द्यायचा अधिकार आहे किंवा ह्याला त्याला मत करा हा हे म्हणण्याचा देखील अधिकार आहे.
प्रतिक्रिया द्यायचा अधिकार.
कारण त्यांच्या प्रायव्हेट धर्मामध्ये असं काही किंवा हिंदू धर्मामध्ये बी लिहिलेलं नाही, मुस्लिम धर्मामध्ये बी लिहिलेलं नाही किंवा धर्मगुरूंनी किंवा एखाद्या महाराजांनी राजकारणामध्ये येऊ नये किंवा ह्याला मत करा त्याला मत करा असं म्हणू नये. त्यामुळं यांना काय की प्रत्येक ठिकाणी एक मुस्लिमांच्या विरोधामध्ये द्वेष पसरविणाऱ्या दृष्टिकोनातून कुठलीही एखादी जर प प्रतिक्रिया दिली आणि ती प्रतिक्रिया ह्या म्हणजे पर्टिक्युलरली मताच्या संदर्भात असेल तर त्यांना ती सहनच होणार नाही ना. जर एखाद्या मुस्लिमांनी जर भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केला आणि त्याला मतदान करा म्हणलं की तो जो आहे तो तो त्यांच्या दृष्टिकोनातून देशभक्त, परंतु त्यांच्या विरोधामध्ये मतदान करा म्हणलं की तो देशद्रोही होतो. ही त्यांचा जुनाच फंडा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बाबा ह्या यांच्या या डुप्लिकेटपणावर जास्त लक्ष देऊ नये. कारण आज महात्मा गांधीचं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक, त्यांचे आर एस एसचे लोक महात्मा गांधीच्या मारेकऱ्याला नथुराम गोडसेचा उदो उदो करतात, जय जयकार करतात. आणि ज्यावेळेस हे पंतप्रधान देशाच्या बाहेर जातात तिथं प्रत्येक भाषणामध्ये महात्मा गांधीचं नाव घेतात. मग ह्यांचं काय आहे की ह्यांच्या विचारामध्ये आणि कृतीमध्ये खूप फरक आहे. ज्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले दोन हजार चौदाच्या पूर्वी सगळ्या देशातल्या काँग्रेस संपवायची त्यांनी वल्लग्न केल्या, त्यांना जेलमध्ये टाकायच्या वल्लग्न केल्या, परंतु ह्यांच्या तोंडाला इतकं पाणी सोडलं की जेवढे भ्रष्ट पैशावाले ते सगळे त्यांनी स्वतःच्या पक्षामध्ये घेऊन त्यांच्या वॉशिंगमध्ये टाकून त्यांनाही केलं. त्यामुळं खरं पाहिलं तर काय आहे की जात धर्म पंथ हा मुळात राष्ट्र आर एस एसचा अजेंडा आहे. पूर्वी हिंदू मरा हिंदू आणि मुस्लिम हा वाद निर्माण केला, त्यानंतर त्यांना ती बी खपानं गेलं म्हणून ओबीसी मराठा वाद निर्माण केला आणि त्यांना त्यांच्यामध्ये ब्राह्मण्यवाद वाढवायचा आहे आणि स्वतःची सापोळी त्या ठिकाणी कशी भागवायची आहे हेच त्यांनी वर्षानुवर्ष बघितलेले आहे. आणि हा जो उपमुख्यमंत्री आहे कर्मठ विचाराचा मुख्यमंत्री, म्हणूनच त्यांनी जरांगे पाटलावर त्या ठिकाणी हल्ला केला आणि म्हणून जरांगे पाटलावर हल्ला केल्यामुळे आता मराठा समाज पूर्ण आर एस एसच्या शाखा बंद पडल्या.
कारण मराठा मुस्लिम वाद लावल्याशिवाय ह्यांच्या पोळी हे करत नाही. स्पष्ट बोलायचं तर ब्राह्मण्यवाद करणारा एकही माणूस कधी दंगलीमध्ये सापडत नाही, तो कधीही कष्टाच्या कामात सापडत नाही, तो फक्त लावून द्यायचं काम करतो. आज हा हा जो आहे तीन टक्के साडेतीन टक्के ब्राह्मण्यवाद मानणारा जो आहे तो देशाच्या बाहेर जाऊन बसलेला आहे. तिथून तो स्वतः हिंदू जिहाद सुरू करतो. खरं म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार भारतीय राज्यघटनेमध्ये आलेले आहेत. भारतीय राज्यघटनेमध्ये सेक्युलर हा शब्द ह्या भारतीय जनता पार्टीने बदनाम केला आहे. सेक्युलर ह्या शब्दाचा अर्थ भारतीय राज्यघटनेला असा अभिप्रेत आहे की शासनाचा कुठलाही धर्म नाही, शासनाचा कुठलाही धर्म नाही. प्रत्येक धर्मीयाला ह्या देशामध्ये आपापल्या धर्मानुसार जगण्याचा वागण्याचा अधिकार आहे. आपल्याला शासनाला त्यात हस्तक्षेप करायचा अधिकार नाही. परंतु आता मी मला हिंदूचा अभिमान आहे, माझ्या घरात मी देवपूजा करतो, मी हिंदूच्या विरोधात नाही, परंतु मी मुस्लिमाचे अधिकार मान्य केले, त्यांना प्रोटेक्शन जर दिलं तर मी लगेच कट कट्टर हिंदूच्या ह्याच्यात येत नाही. त्यांना असे कट्टर हिंदू पाहिजेत की ज्यांची ज्यांनी अल्पसंख्यावर हल्ले केले पाहिजे, अल्पसंख्याला बदनाम केलं पाहिजे, असे त्यांना लोक तयार करायचे आणि ह्याच्यातून समाजामध्ये विद्वेष निर्माण करायचा. कारण जर तुम्ही जातीपातीच्या ह्याच्यामध्ये भांडत बसले तर मूळ इश्यू बाजूला राहतात, भ्रष्टाचार, भय हे जे आहे ते बा बाजूला राहतं आणि आज विकासावर बोलायची गरज राहत नाही. त्यामुळे हे मुद्दे तयार करतात. त्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा हा जुनाच अजेंडा आहे, ज्यामध्ये ते नेहमी असं मुस्लिमाला त्या ठिकाणी टार्गेट करायचं आणि हिंदू वोट घ्यायचं, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं काही लक्ष देऊ नये असं मला वाटतं. आणि उलट पक्षी माझं असं मत आहे की ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये तर कित्येक महाराज लोक खासदार झाले, तिथं संसदेत गेले, त्यांनी काय काम केलं? आता योगी कोण आहे? योगी तो महाराज महाराजच आहे ना, तो तर डायरेक्ट तुम्हाला म्हणतो कटेंगे तो बटेंगे, बटेंगे तो कटेंगे हा म्हणतो. मग आता तुम्ही विकास करायचा नाही, काय करायचं नाही, आणि हे ह्याच्यावर पुन्हा यायचं जात धर्मावर. त्यामुळे ह्यांच्याकडे कुठलाही कार्यक्रम नाही, अजेंडा नाही, जात धर्मामध्ये भांडणं लावून हे करायचं. आणि देवेंद्र फडणवीसला तर पूर्ण महाराष्ट्राने ओळखलेलं आहे आता हा माणूस काय, त्यामुळं त्याला त्याच्या ह्याला कोणी बळी पडणार नाही आहे.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.